आरक्षणासाठी राज्य सरकारने पावले उचललेली आहेत. दिवसरात्र एक करून अधिकाऱ्यांनी चोपन्न लाख कुणबी दाखले शोधून काढलेत. मागासवर्ग आयोग स्थापन केलेला आहे. यामार्फत एक आठवड्याचा कार्यक्रम राज्याला दिला आहे. मराठा समाज हा मागास आहे हे ठरवण्याचं काम सुरू आहे. फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला जादाचं आरक्षण देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर विश्वास ठेवावा. सुरू असलेल्या सर्वेतल्या प्रश्नावली संदर्भात माहिती घेईन. मराठा समाजाला मागास ठरवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. अदानी प्रकल्पाला पाटगाव धरणातून पाणी देणार नाही ही भूमिका घेतली आहे. प्रकल्प रद्द झाल्याचं पत्र मिळालं हा लोकांचा विजय आहे. यापूर्वी पीडीने अनेकांना चौकशीसाठी बोलावलंय, तेव्हा सुप्रिया सुळे कुठे दिसल्या नाहीत याची आठवण चाकणकरांनी त्यांना करून दिली असेल. छगन भुजबळ हे कोणत्याही जिल्ह्याचे पालकमंत्री नाहीत. जिथे पालकमंत्री नाही तिथे जिल्हाधिकारी झेंडावंदन होणार आहे. त्यांना या संदर्भात विचारण्यात आलं असेल, मात्र ते त्यांना गैरसोयीचं वाटत असेल. ए वाय पाटील दहा वर्ष जिल्ह्याचे अध्यक्ष होते. त्यांच्या विनंतीवरूनच त्यांना जिल्हाध्यक्ष पदावरून काढून बढती देण्यात आली. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशासाठी केलेलं काम, व्यक्तिगत राबवलेल्या योजना, त्यांनी केलेलं काम अभूतपूर्व आहे. त्यामुळे त्यांना जननायक ही पदवी देणं योग्य आहे. इंडिया आघाडीत अनेक पक्ष आलेले आहेत, ते पुढे टिकणार नाहीत आणि एकास एक अशी लढत देऊ शकणार नाहीत हे अनेक वेळा सिद्ध झालंय. माझी आणि संभाजीराजेंची भेट झाली नाही, भेट झाली तर मी त्यांना विचारून सांगेन. यावर अनेक वेळा मी उत्तर दिलंय. उच्च न्यायालयानेच मला दिलासा दिलेला आहे. संजय राऊत ही जामिनावर सुटलेले आहेत. मंत्रिमंडळ पाच तारखेला जाणार असेल तर मी सुद्धा अयोध्येला जाईन.
नाही, आज उद्या सव्वीस जानेवारी आपल्या देशाचं प्रजासत्ताक दिन आहे, त्या निमित्ताने उद्या झेंडावंदन आहे. तर त्या पूर्वसंध्येला आज पंचवीस तारखेला मी कोल्हापूरमध्ये आलो आणि जे प्रलंबित प्रश्न होते बरेचसेच, त्यासाठी आज बैठका लावलेल्या होत्या. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे खनिज विभागामार्फत एकूण दोन हजार अठरापासूनचा निधी प्रलंबित होता, त्याबद्दल आज बैठक झाली. जवळजवळ बावीस कोटी पस्तीस लाख रुपये निधी हा तसाच आपण पड पडून होता आणि केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे त्याचं वाटप करायचं ठरवलेलं आहे आणि ती बैठक आज संपन्न झालेली आहे. दुसरा, आज वैद्यकीय विभागाचा विशेषतः सी पी आर, त्यानंतर सिव्हिल सर्जन आणि डी एच ओ यांची बैठक घेऊन आपल्याला चांगल्या सुविधा कशा देता येतील याची एक बैठक आज पार पडलेली आहे. दुपारी आंबेओळ उचंगी प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन आणि आपलं सगळ्यांचं जे स्वप्न आहे की हजारो वर्षापासून आई अंबाबाईचं निवासस्थान करवीर नगरीमध्ये आहे आणि हे अनेक वर्षे चिरंतर राहणार आहे. आता तेथील ज्या सुवी सुविधा करणं आणि एक तर जुन्या शहरामध्ये ते असल्यामुळं त्याचा विकास करण्यामध्ये येणाऱ्या अडचणी त्या दूर करायच्या असतील तर थोडंसं तिथले रहिवासी, थोडंसं व्यापारी यांनी आम्हाला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. एक हजार कोटी रुपयाचा तो आराखडा तयार करण्यात आलेला आहे, त्याचं सादरीकरण करण्यात आलेलं आहे. परवा एकोणतीस तारखेला अजितदादा पवार येणार आहेत, त्यावेळी पुन्हा त्याचं सादरीकरण केलं जाणार आहे. तर जवळजवळ सगळ्याच व्यापाऱ्यांनी रहिवाशांची परवा माझी बैठक झाली आणि त्यांचं पुनर्वसन कसं करावं, त्यांना पुनर्वसनाचा मोबदला कसा द्यावा, किती द्यावा आणि त्यांना चांगलं कसं पुनर्वसन करता येईल त्यासाठी पुन्हा आज दुपारी बैठक आहे. आंबेवळ उचंगी या प्रकल्पग्रस्तांची बैठक आहे. आणि नंतर मला वाटतं की हा सगळ्यात अंबाबाईचं जर आपण विकसित करू शकलो, म्हणजे आपलं जे आता स्वप्न आहे ते, तर वीसपट या भाविकांच्यामध्ये वाढ होईल. आणि तुम्ही आजच मी कुठल्या तरी एक प्रसारमाध्यमात बघितलं की एकेका तीर्थक्षेत्रामध्ये किती लोक येत आहेत आणि किती त्यामुळं लोकांना रोजगार मिळालेला आहे, किती उत्पन्न मिळालेले आहे, याचे सुद्धा आकडे आश्चर्यकारक आहेत. आणि तसं जर आपण करू शकलो तर फार मोठी जी डी पीमध्ये आणि आपल्या कोल्हापूरच्या प्रगतीमध्ये भर पडेल असं मला वाटतं.
पण ह्या अंबाबाईचा जो
याच्यावर अनेक वेळा उत्तर दिले की आम्ही. माझ्याबद्दल बोलायचं झालं तर मला उच्च न्यायालयाने हे दिला होता, दिला होता, त्यामुळे उच्च न्यायालयात अजूनही प्रकरण माझं पेंडिंग आहे.
पाच पाच तारखेला सगळे कॅबिनेट असं तुम्ही अयोध्येला जात आहे, जिल्ह्या जिल्ह्यातून ट्रेन जात आहे, कोल्हापुरातून असं होणार आहे.
आणि मंत्रिमंडळाने पाच तारखेला फेब्रुवारीला जायचं हे असं मीही प्रसारमाध्यमावर वाटलं, ते जात असलं तर मी जाणार आहे. आपल्याला माहिती आहे की कागलला फार मोठ्या प्रमाणात मला वाटते इतक्या म्हणजे भावनिक वातावरणात आमचा हा राम रामोत्सव आमचा जाहीर हे झाला की आपण दिवसभर आम्ही त्यामध्ये तल्लीन झालो होतो.
आहे. जेवढे प्रश्न आहेत तेवढे त्या स्पेसिफिक कॅन्डिडेटकडून माहिती घेतली जात नाही, ठराविक काही दहा बारा प्रश्नांची माहिती घेतली जाते.
नाही, त्याची काही माहिती माझ्याकडे नाही, परंतु मी निश्चितपणाने याची माहिती घेईन. परंतु मला वाटतं की मराठा समाजाला माग आगा मागास ठरवण्याचं काम हे युद्धपातळीवर चालू आहे.
मुंबईच्या वेशीवरच आले तसं म्हणता येईल, तरी देखील सरकार कोणत्या प्रकारची भूमिका घेत नाही.
नाही, मुंबईच्या वेशीवरती जाऊन पोहोचलेला आहे.
नाही नाही, हे बघा, नाही नाही, याच्याबद्दलचे अनेक त्यांनी आपण पावलं उचललेली आहेत.
आवाहन करतंय की आंदोलन मागं घ्या.
त्यांनी पहिल्यांदा सांगितलं होतं की कुणबी तुम्ही दाखले द्या. मला वाटतं दिवस एक रात्र एक करून सर्व अधिकाऱ्यांनी जवळजवळ चोपन्न लाखापेक्षा जास्त कुणबी दाखलेच्या व्यक्ती शोधून काढल्या. त्यांनी त्यांचं रेकॉर्ड तपासला, हैदराबादला गेले, मोडी, पारशी, उर्दू हे सगळं दस्तावेज बघून त्यांनी कुणबी दाखल्याचा सुद्धा जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर मागासवर्गीय आयोग स्थापन आपण केला नवीन, त्यानंतर त्याच्यामार्फत एक आठवड्याचा कार्यक्रम आपण सगळ्या राज्याला दिला. सर्व अधिकारी रात्र दिवस करतायत आणि मराठा समाज हा मागास आहे ठरवण्याचं काम सुरू आहे. ते पूर्ण झालं. यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही फेब्रुवारीमध्ये आम्ही विशेष अधिवेशन बोलवू आणि मराठा समाजाला जादाचं कुणालाही समाजावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीचं आम्ही आरक्षण देऊ. आणि मला वाटतं हे एवढं आपण करत असू तर थोडंसं जरांगे साहेबांनी विश्वास ठेवला पाहिजे असं मला वाटतंय.
काल ए वाय पाटील यांना जिल्हाध्यक्ष पदावरून हटवण्यात आलं आणि त्यांना बढतीही देण्यात आली. नेमके हे बिद्री कारखान्याच्या निवडणुकीनिमित्तानं अशा पद्धतीने त्यांना हटवण्यात आल्याची चर्चा आता सगळीकडे आहे. नेमकं राष्ट्रवादीमध्ये काय चाललंय असं एक उपस्थित होते.
तर दहा वर्ष ते जिल्ह्याचे अध्यक्ष होते आणि त्यांनीच असं सांगितले की मी स्वतःच जाऊन अजित पवार आणि तटकरे साहेबांना विनंती केली होती की यातून मला मुक्त करावं आणि मी त्यांना उपाध्यक्ष हे प्रदेश केलेला आहे आणि दहा वर्षानंतर हे झालेलं आहे, त्यामुळं त्यांच्या इच्छेप्रमाणे झालेलं आहे. त्या मागासवर्गीय आयोगाला आम्ही लक्षात आणून देऊ आणि या त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न करू.
कोल्हापुरामध्ये अदानींचं प्र- हे जे आहे आपण पा- पाणी देणार होतो ते रद्द केलेलं आहे. त्यासाठी.
नाही, यापूर्वी आपल्याला माहिती आहे की जो पाटगाव धरणामधून पाणी ते उचलून खाली आणून पुन्हा वरती नेऊन त्या जलाशयाचा वापर करून ते वीज निर्मिती करणार होता असं त्याला मान्यता दिलेली होती. परंतु आपल्या त्या पाटगावच्या धरणामधून आपण पाणी देणार नाही ही भूमिका जिल्ह्यातील सगळ्या नागरिकांनी घेतली आणि विशेषतः भुदरगड तालुक्यातील जनतेने घेतली. आणि ते मला वाटतं अदानीच्या लोकांना आम्ही अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांनी आज कालच पत्र मलाही पाठवलं की हा प्रकल्प त्यांनी रद्द करण्याचं ठरवलेला आहे. मला वाटतं हा लोकांचा विजय आहे.